नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रेक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आज आहोत गोपाळराव पोले, मुक्काम पोस्ट आडोळ, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली यांच्या कांद्याच्या प्लॉटवर. आणि यांनी कांदा जे घेतला आहे, कोण्या कंपनीचा घेतला आहे?
जिंदल कंपनीचा.
जिंदल कंपनीचा कांदा. काय भावाने दिला?
2500 रुपयाने कांदा घेतला.
2500 रुपयानं कांदा घेतला.
55,000चा, 55,000चा अग्रीमेंट.
55,000 रुपये ॲग्रीमेंट सीटचा आहे.
हां,
म्हणजे वाळून ज्यावेळेस बियाणं तयार होईल त्यावेळेस 55,000 रुपयानं कंपनी आपल्याकडून रिटर्न नेईल, असं आहे त्यांचं ॲग्रीमेंट.
घेणार.
पहा, एक नंबर जर्मिनेशन आहे, फुटवा छान आहे. 2 2 3 3, कोणत्याला 4 आहेत बघा, याला 1 2 3 4 आहेत. हां, याला 1 2 3 4 आहेत, याला 3 आहेत, याला 4 आहेत, याला 5 आहेत बघा. 1 2 3 4 5, याला 4 आहेत, याला 3 आहेत.
पाच आहेत त्याला.
म्हणजे कमीत कमी 3 आणि जास्तीत जास्त 5
हो.
कोमं आहेत, फुटवे आहेत. तर फुटवे जेवढे जास्त असतील तेवढं आपल्याला गेंद जास्त मिळेल आणि गेंदाला जर चांगलं न्यूट्रिशन पोहोचती केलं तर अर्थातच आपल्याला उत्पादन चांगलं मिळेल. तर याला खताचं व्यवस्थापन काय केलं,
पहिले बेसल डोस दिलेला आहे.
कोणता दिला आहे?
बेटल मायक्रो न्यूटन टाकला याच्यात, समजा एक किट टाकली आणि एक 10-26-26.
10 26 26 घेतलं बेसल डोस, बेसल डोससाठी आणि मायक्रोन्यूट्रलची एक बॅग टाकली कॉम्बोमध्ये.
हां हो. हो,
सरासरी 3 ते 5 फुटवे आहेत, मस्त आहे.
25 दिवस झाली यार.
25 दिवस झाले का? मस्त आहे, ग्रोथ छान आहे. पात पण शेवटपर्यंत एक नंबर आहे, कुठंच इन्फेक्शन नाही, काही प्रॉब्लेम नाही. याला एक ड्रेंचिंग घ्या आमची
चालतंय, घेऊ ना. तुमच्या रिलेटिव्ह 100% घेऊ आपण.
ड्रेंचिंग घ्या आणि 1-2 फवारणी घ्या, होऊन जाते मस्त.
हो, ते जरा पाच पडले पाण्यामुळं असं ते पडणं करून.
याला फुटवे बघा किती आहेत, 1 2 3 4 5 6 7 8 9, 9 फुटवे आहेत याला. या <coughs> कांद्याला. याला 5 आहे, मस्त आहे कांदा हो. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आहे त्याला.
बर.
डबल कांदा पडला. 1 2 3 4 5 6 7 8, वा मस्त. जेवढे फुटवे जास्त तेवढं उत्पन्न जास्त. आता याला पुढे बांधायची सोय करा.
हो,
तार कहता का दोरी?
ताराला बांधू ना.
चालते.
दोरी नायलॉनची घेतली तरी जमती.
हो, नायलॉनची दोरी जमते बारीक.
तारानं काय होतं माहिती आहे का, उन्हाळ्या ऊन जसं आपलं कडक झाला तर सक्रातीच्या नंतर ऊन कडक होणार.
हं.
हा, ऊन कडक झालं की तार तापते आणि तार तापली ना की नळग्याला इजा होती.
बरं. हं, हं. हं. बरोबर. हे असं समजा मोडकून याचं काय कारण आहे?
ते हवे ना उडपोलं वारं
बरं. बरं.
ते काय इथं इथं काहीतरी गेलं असेल इथून, इतक्यात जास्त मोडलेलं दिसायला बघा ही.
हो हो. हं, हं, हं. तुषारच्या पाण्याने होते का?
तुषारच्या पाणी होते.
हो, एखादा जास्त मार लागला समजा.
तुषारचं पाणी कधी होतं माहिती आहे का? दुपारच्या पाऱ्यात.
हां.
सकाळी नाही होत, संध्याकाळी नाही होत.
हां. बरं.
त्याच्यामुळे तुषारचं जर लावायचं असलं तुम्हाला तर सकाळी लावा, नाही तर संध्याकाळी लावा, दुपारच्या पाऱ्यात लावू नका.
हं. बरं बरं.
हां, कारण दुपारच्या पाऱ्यात पात आपली लवचिक झालेली असती सूर्यप्रकाशानं.
बरोबर बरोबर.
हां, त्याच्यामुळे त्याच्यावर पुन्हा पुन्हा पाणी पडलं की ती ॲटोमॅटिक मोडती.
हो. बरोबर.
हां, आणि सकाळच्या पारी पात आपली टाईट असती.
हो.
हां, आणि सांच्या पारी पात आपली टाईट असती, त्याच्यामुळे पाणी सहज खाली निघून जाते.
राईट आहे. बरोबर. मार लागत नाही तिच्यावर.
हां, आणि जी तुम्ही तार लावू नका आता, चांगली सुताची दोरी आणा, चांगली आवळून बांधा, खुट्या ठोका दोन्ही साईडला मस्त आणि आवळून बांधा.
बरं. बरं. हं. हो.
वाटल्यास जर लांबणीचा ताण बसत नसला तर हां, तर 4-5 जाग्यावर गॅप करा, तुकडे तुकडे टाका, खुट्या ठोका, इकडल्या खुटीचा ताण इकडल्या खुटीला द्या, इकडल्या खुटीचा ताण इकडल्या खुटीला द्या.
हो. मधातून सेंटरला. हो. हो. हो.
हां, आणि 2-4 जाग्यावर टप्पे टाकले तरी काय अडचण नाही.
चालेल.
तार बांधल्यावर काय होतं माहिती आहे का, तार बांधल्यावर जास्त नळगेचं नुकसान व्हायला आपलं.
असं असं.
हां, त्याला कस पडायला लागली, उन्हाच्या पायात तापायला लागलं, ते तापलं की कस पडायला, कस पडलं की तिथं फंगल इन्फेक्शन लागायला लागलं आणि मोडायला लागलं नळगा.
हो हो हो. हो. बरोबर.
नळगा मोडला की आपला गेंदाच गेला.
हो हो.
असं हे सगळ्यात मोठं नुकसान आहे. त्यामुळे कोणती रोख दोरी बांधा, म्हणजे दोरी तापत नाही काही नाही आणि आपलं नुकसान होत नाही.
लावगण चांगली आहे ना साहेब?
मस्त 6-6 इंचावर छान लावगण पण केली, कुठे डबल कांदा नाही काही नाही.
नाही नाही, सरासरी नाहीच.
तुम्हाला लावगणीला चॅलेंज नाही, तुमच्या हळद पण एक नंबर आहे लावगणीला.
हो.
पुढच्या वर्षी थोडंसं लक्ष द्या, व्यवस्थित सुरुवातीपासून आम्ही जसं सांगतो तसं करा.
हो.
तुम्हाला 40 क्विंटलाच्या पुढे नेऊन घालतो मी हळदीमध्ये.
चालेल.
Thank you मित्रांनो. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.